दिवसाची सुरुवात येशूबरोबर. फार वर प्राचीन काळातली ही गोष्ट आहे. स्पेनमध्ये अल्फान्सो नावाचा एक राजा राहत होता आणि तो खूप शूर होता. पण शूर होता तेवढाच तो चांगलासुद्धा होता, उदार होता आणि सर्व त्याच्या राज्याच्या लोकांची तो काळजी घेत असे. आणि एक दिवस दुसऱ्या देशातल्या एका राजाने त्याच्यावर हल्ला केला आणि खूप मोठी लढाई झाली आणि त्यामध्ये अल्फान्सो राजा जिंकला. आणि त्याचे तो अल्फान्सो राजा स्वतः इतका शूर होता, तो स्वतः सैनिकांबरोबर लढत होता आणि त्यांनी त्या शत्रू राजाला पळवून लावलं. परंतु पळता पळता त्या शत्रू राजाने ह्या अल्फान्सो राजाचा मुलगा पळवून नेला. आणि ह्या युद्धाच्या गडबडीमध्ये कोणाच्या लक्षात आलं नाही ती गोष्ट. परंतु काही दिवसांनी ह्या शत्रू राजाने अल्फान्सो राजाला एक पत्र लिहिलं आणि त्यामध्ये असं सांगितलं की जरी आमचा पराभव झाला पण तुम्ही आता आमचे गुलाम व्हा, कारण तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे. तुझं राज्य आणि तुझे लोक सगळे माझे गुलाम व्हा, नाहीतर मी तुझ्या मुलाला मारून टाकेन. आणि ह्या राजाने ते पत्र वाचलं आणि लगेच दरबार भरवला. दरबारामध्ये सर्व लोक आले आणि ते पत्र दरबारामध्ये वाचून दाखवण्यात आलं. आणि वाचल्यानंतर सर्व लोकांनी एक सुराने सांगितलं की आम्ही त्या राजाचे गुलाम व्हायला तयार आहे, परंतु तुम्ही तुमच्या मुलाला परत आणा. आपण तुमच्या मुलाला परत आणू, परंतु त्याला तिथंच ठेवू नका. आम्ही त्याबद्दल गुलाम व्हायला किंवा त्या शत्रू राजाचे दास व्हायला तयार आहोत. परंतु राजाने नकार दिला. राजाने त्यांना सांगितलं की माझ्यासाठी तुम्ही गुलाम व्हावं हे मला आवडणार नाही. आणि मग अल्फान्सो राजाने त्या शत्रू राजाला नकार कळवला आणि शेवटी त्याचा मुलगा हा मारला गेला. उद्या आपण नाताळ साजरा करणार आहोत. आपण सर्व आनंद करणार आहोत, उत्सव करणार आहोत. आपण अनेक प्रकारे निरनिराळे आपण नवीन कपडे घालणार आहोत आणि सर्व प्रकारे नवीन हा दिवस आनंदात घालणार आहोत, घालवणार आहोत. परंतु एक गोष्ट विसरू नका, ह्या आनंदामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की देवाने आपल्या पापा आपल्याला पापाच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी आपला एकुलता एक पुत्र दिला. त्याला ह्या जगामध्ये पाठवलं आणि जेणेकरून त्याने वधस्तंभावर आपला प्राण द्यावा आणि आपल्या पापाची खंडणी त्याने भरावी आणि आपल्याला तारण मिळवून द्यावं. ह्या नाताळामध्ये ही गोष्ट आपल्या मनामध्ये नेहमी ठेवा.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, योहानकृत शुभवर्तमान ह्याचा तिसरा अध्याय सोळावं वचन, Gospel of John chapter three and verse sixteen. देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, ह्यासाठी की जो कोणी त्याजवर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.